श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गौरीचा सण जो तीन दिवसांचा असतो. तर या तीन दिवसामध्ये जर मासिक धर्म आला किंवा जर सुतक आले किंवा अगोदरच सुतक पडलेले असेल, अगोदरच जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर मग गौरी बसवाव्यात की नाही, गौरी पूजनच्या दिवशी आपण केस धुवावेत की नाही, तर ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाद्रपद महिन्यातील ज्येष्ठ नक्षत्रावरती आपल्याकडे गौरी आवाहन केले जाते. गौरीचा हा सण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी आपण ज्येष्ठा गौरी आवाहन करत असतो, जे यावर्षी उद्या दहा सप्टेंबरला केले जाणार आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केले जाते, जे अकरा सप्टेंबरला आहे आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. यंदा गौरी विसर्जन जे आहे तर ते बारा सप्टेंबरला आहे. गौरी हे माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो आणि म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी आवाहन किंवा ज्येष्ठा गौरी पूजन असे म्हटले जाते. प्रत्येक भागानुसार गौरी पूजनाच्या ज्या पद्धती आहेत तर त्या बदलत असतात, परंतु आपण सुखसमृद्धीसाठी आपल्या घरामध्ये शांतता नांदावी तसेच सुख समाधान यावे, पती पत्नीमधील संबंध जे आहेत तर ते अधिक घट्ट व्हावेत म्हणून हे गौरी पूजन करत असतो. गौराईला आपण वाजत गाजत घरी आणत असतो, माहेरवाशिणीचे स्थान देत असतो. परंतु जर आपल्याला सुतक पडलेले असेल तर काय करावे? कारण आपण जेव्हा गौरी बसवतो तर त्यावेळेला प्रत्येक वर्षी आपल्याला गौरी बसवायच्या असतात, त्यामध्ये खंड पडू देऊ नये. असे म्हटले जाते की जर काही कारणाने एखाद्या वर्षी तुम्ही जर गौरीपूजन केले नाही किंवा गौरी बसवल्या नाहीत तर तिथून पुढे तुम्हाला गौरी ज्या आहेत तर त्या बसवता येणार नाहीत. मग सुतक जर पडलेले असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा वेळेला काय करायचं? तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर इतर कोणाकडून, तुमच्या घरात इतर व्यक्ती असेल तर त्यांना बसवायला सांगा किंवा शेजारच्या एखाद्या स्त्रीकडून किंवा नात्यातल्या एखाद्या स्त्रीकडून किंवा तुमच्या मैत्रिणीकडून तुम्ही गौरी ज्या आहेत तर त्या बसवू शकता आणि तिचा जो नैवेद्य वगैरे आहे तर तिच्यामार्फतच तुम्ही तो करू शकता. तुम्हाला जरी गौरींची आरास करणे शक्य नसेल, सजावट करणे शक्य नसेल तरी फक्त पाटावरती जरी गौरी बसवल्या तरीसुद्धा चालतील. हे झालं जर मासिक धर्म असेल तर. परंतु जर तुम्हाला सुतक असेल म्हणजे अगोदरच तुम्हाला सुतक चालू आहे आणि त्यामध्ये जर गौरीचा सण आला किंवा गौरी बसवल्यानंतर जर सुतक पडले तर काय करावे? तर सर्वात अगोदर गौरी बसवल्यानंतर जर तुम्हाला सुतक पडले तर तुम्हाला काहीही करायचं नाही. गौरी ज्या बसवलेल्या आहेत तशाच असू द्यायच्या आहेत. फक्त गौरी विसर्जन ज्या दिवशी आहे तर त्या दिवशी कोणाला तरी बोलवायचं आणि आपल्याला त्या गौरीचे मुखवटे हलवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी त्या गौरी ठेवत असाल, गौरीचे मुखवटे ठेवत असाल तर त्या ठिकाणी त्याच व्यक्तीकडून ठेवून घ्यावेत. आता जर अगोदरच तुम-, तुम्हाला जर सुतक असेल तर आपल्याला सुतक जेव्हा असते तर तेव्हा आपण देवपूजा किंवा कोणतेही धार्मिक विधी किंवा कोणतीही मंगल कार्य करू शकत नाही. मग अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला गौरी कशा बसवायच्या? कारण जर गौरी बसवल्या नाहीत तर त्यामध्ये खंड पडेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या एखाद्या शेजारणीला किंवा तुमच्या मैत्रिणीला घरी बोलवायचं आहे आणि एका पाटावरती एक कापड अंथरून त्यावरती फक्त आपल्याला धान्याची रास ठेवायची आहे आणि त्यावरती फक्त मुखवटे ठेवायचे आहेत. मुखवट्याला मंगळसूत्र आणि नथ एवढंच घालायचं आहे, काहीही बाकीची सजावट वगैरे करायची नाही. गौरीला तुम्हाला पुरणपोळी करण्याची आवश्यकता नाही, कोणतंही महापक्वान्न करण्याची आवश्यकता नाही, फक्त पाटावरती गौरी बसवायच्या आहेत. गौरींना त्याच व्यक्तीला हळदी कुंकू वगैरे लावायला सांगायचं आणि तुम्ही पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवू शकता. दुसऱ्या दिवशी आपल्याला गौरी पूजनाच्या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. इतर कोणतेही गोडाचे पदार्थ किंवा त्याचा नैवेद्य दाखवण्याची आवश्यकता नाही, परंतु गौरीमध्ये खंड आपल्याला पडू द्यायचा नाही म्हणून गौरी ज्या आहेत तर त्या पाटावरती बसवायच्या आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला जर मासिक धर्म असेल, घरात दुसरं करणारं नसेल तर तुम्ही गौरी पाटावरती बसवू शकता आणि जर तुम्हाला सुतक पडलेलं असेल तरीसुद्धा गौरी ज्या आहेत तर त्या पाटावरतीच बसवायच्या आहेत. कोणतीही आरास, कोणतीही सजावट किंवा तुम्हाला गौरीची आरती वगैरे सुद्धा करण्याची आवश्यकता नाही. फक्त हे सर्व करताना आपला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आपण आपल्या इतर व्यक्तींकडून, तुमची मैत्रीण किंवा तुमच्या शेजारची एखादी सौभाग्यवती असेल तर तिला बोलावून फक्त सांगायचं आहे की आमच्या एवढ्या गौरी ज्या आहेत तर त्या पाटावरती बसवून द्या. तर एवढंच आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हाही प्रश्न पडतो की गौरी पूजनाच्या दिवशी आपण केस धुवावेत का? तर गौरीचा सण तीन दिवसाचा असतो. तुम्ही गौरी आवाहनाच्या दिवशी केस धुवू शकता, परंतु गौरी पूजनाच्या वेळेला आपण ज्येष्ठा गौरीचे व्रत करत असतो आणि कोणतेही जेव्हा आपण व्रत करतो तर त्या दिवशी केस धुवू नयेत. त्यामुळे तुम्हाला गौरी पूजनाच्या दिवशी केस जे आहेत तर ते धुवायचे नाहीत. परंतु तशीच गरज असेल, म्हणजे जर तुम्हाला पिरियडचा पाचवा दिवस असेल किंवा अगोदरच तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल आणि मग तुम्हाला केस धुवून जर पूजा करायची असेल, म्हणजे तुमचे पाच किंवा सहा दिवस झालेले असतील, तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा केस धुण्यासाठी तुम्ही जे पाणी घेणार आहात त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर दूध आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत. नाहीतर तुम्ही या दिवशी केस धुण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण कोणताही उपवास करत असताना किंवा कोणतंही व्रत करताना त्या दिवशी आपण केस धुवू नयेत. तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे गौरी जेव्हा आपण घरामध्ये आणणार आहोत तर त्या दिवशी सकाळी केस धुतले तरीसुद्धा चालतील. तुमच्या घरातील व्यक्तीचे जर याच वर्षी निधन झालेले असेल आणि अजूनही वर्षश्राद्ध झालेले नसेल तर मग गौरी बसवाव्यात का? तर तरीसुद्धा तुम्हाला गौरी ज्या आहेत तर त्या पाटावरतीच बसवायच्या आहेत. तुम्ही गौराईंना हळदी कुंकू वगैरे लावू शकता आणि भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवू शकता आणि गौरी पूजना दिवशी आपल्याला गोडाचा म्हणून गुळाचा किंवा साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. परंतु इतर आपल्याला जे पंचपक्वान्न आहे किंवा पुरणपोळी आहे तर ती करायची नाही, कारण घरातील जर कोणाचे निधन झाले तर आपण वर्षभर कोणताही सण साजरा करत नाही. त्यामुळे असे असेल तरीसुद्धा फक्त पाटावरती आपल्याला गौरी ज्या आहेत तर त्या बसवायच्या आहेत.